नमस्कार, आज आपण आवळ्यापासून चटपटीत स्वादिष्ट आवळा पापड बनवणार आहोत. चला तर मग आपण आता रेसिपी सुरू करू. आता आपण आवळे वाफवण्यासाठी पाणी गरम करून घेऊ. आवळा पापड करण्यासाठी आपण चांगले ताजे हिरवेगार कुठेही डाग नसलेले आवळे घेतलेले आहे. ते आता आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेऊ. आपले आवळे धुवून झालेले आहे. आता आपण त्याला वाफवून घेऊ. पाण्याला आता चांगली उकळी आलेली आहे. आता आवळे आपण वाफवायला चाळणीत 15 ते 20 मिनिटांसाठी ठेवून देऊ. आवळे वाफताय तोपर्यंत आपण काही मसाले तयार करून घेऊ. त्यासाठी आपल्याला लागणार आहे 1.5 चमचा ओवा, 1.5 चमचा जिरं, 1 चमचा बडीशोप. हे आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. मसाले चांगले बारीक झालेले आहे. आता आपण त्याला एका बाउलमध्ये काढून घेऊ. 1 ते 1.5 इंचाचा आल्याचा तुकडा घेतलेला आहे, त्याचे साल काढून घेतलेले आहे. आता आपण त्याला मिक्सरमध्ये बारीक तुकडे करून त्याची बारीक पेस्ट करणार आहोत. पाण्याचा वापर करायचा नाही आहे. पाण्याच्या वापरामुळे आपले पापड बिघडू शकतात. बघू शकता आपली पेस्ट बारीक झालेली आहे. आता आपण त्याला स्वच्छ सुती कपड्याने रस काढून घेणार आहोत. 15 ते 20 मिनटं झालेले आहे. बघू शकता आपले आवळे मस्त त्याला क्रॅक गेलेले आहे, मस्त मऊ वाफून झाले. आता आपण त्याला थंड करून घेऊ. आवळे थंड झालेले आहे. आता आपण त्याच्या सर्व आवळ्यांच्या बिया काढून घेऊ. आवळ्याच्या आता सर्व बिया काढून झालेल्या आहे. आता आपण अर्धा किलो आवळ्याला अर्धा किलो पिठी साखर घेतलेली आहे. ते आता आपण मिक्सरमध्ये बारीक करणार आहोत. आता आपण पूर्ण मिक्सरमध्ये बारीक करताना त्याच्यात थोडी पिठी साखरचा वापर करणार आहोत. आता आपण मिक्सरमध्ये चांगली बारीक पेस्ट करून घेऊ. हां, बघू शकता आपली पेस्ट आता थोडी जाड आहे. आता आपल्याला इथं पाण्याचा वापर करायचा नाही आहे. पाण्याच्या ऐवजी आपण त्याच्यात थोडी साखर टाकून बारीक पेस्ट करून घेणार आहोत. पेस्ट चांगली बारीक झालेली आहे. आता आपण ती एका पातेल्यात काढून घेऊ. उरलेली साखर आहे ती आता आपण थोडी थोडी करून त्याच्यात टाकणार आहोत आणि 10 ते 15 मिनटं चांगलं हलवणार आहोत. त्याच्यात साखरेची गिठोडी पडू द्यायची नाही आहे, ते चांगलं मिक्स करायचं आहे.
आपलं मिश्रण आता छान प्लेन झालेलं आहे. आता आपल्याला त्याला शिजवायचं नाही आहे, त्याच्यामुळे सतत हलवत राहायचं आहे. तर आता बारीक केलेला मसाला टाकून घेऊ. अर्धा चमचा साधं मीठ, 1 चमचा काळं मीठ, अद्रकचा रस टाकून घेऊ. तुम्ही तुमच्या चवीनुसार मिठाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आणि हे मिश्रण चांगलं मिक्स करून घेऊ. पापड लावण्यासाठी आता आपण ताटाला तूप लावून घेणार आहोत, जेणेकरून ते पापड आपले सहज निघतील आणि ते चिटकणार नाही. ताटाला तूप लावून झालेलं आहे. आता आपण त्याच्यात पापड लावून घेऊ. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पापड जाड बारीक लावू शकता, पण शक्यतोवर जाडच पापड ठेवा. जाड पापड पटकन निघतो. अर्धा किलोमध्ये आपले 2 ताटं लावून झालेले आहेत. आता आपण त्याला 4 ते 5 दिवसासाठी कडक उन्हात कपडा झाकून ठेवणार आहेत. त्याच्यावर धूळ माती बसू नये म्हणून आपण त्याच्यावर कपडा झाकणार आहोत. 5 ते 6 दिवस झालेले आहे. बघू शकता आपले पापड मस्त वाळलेले आहे. आता आपण त्याला ताटामधून वेगळे करून घेऊ. चाकूने आता आपण हळूहळू किनार मोकळी करून घेऊ. हलक्या हाताने काढून घेऊ. बघू शकता आपला पापड छान निघालेला आहे, अखंड निघालेला आहे. आपले पापड स्वादिष्ट आणि चटपटीत लागण्यासाठी आपल्याला पिठी साखर आणि चाट मसाला लागणार आहे. त्यासाठी 3 चमचे पिठी साखर आणि 2 चमचे चाट मसाला आपण मिक्स करून घेऊ. आवळ्या पापडच्या आता आपण पट्ट्या कापून घेऊ. तुम्हाला जशा लागल्या तशा तुम्ही शेपमध्ये कापू शकता. बघू शकता आपल्या पट्ट्या कापून झालेल्या आहे. आता आपण त्याचे लहान लहान तुकडे करून पिठी साखरमध्ये टाकून घेऊ.
पापड आता सर्व कापून झालेले आहे. आता आपण डब्याला झाकण लावून चांगलं मिक्स करून घेऊ. बघू शकता आपले आवळा पापडला पिठी साखर आणि चाट मसाला मस्त लागलेला आहे आणि त्याची टेस्ट पण खूपच छान आहे. आता आपण ह्या सर्व वड्या काचेच्या बरणीत भरून घेऊ. आवळा पापड भरण्यासाठी मी काचेची बरणी घेतलेली आहे. ती मस्त स्वच्छ धुवून पुसून उन्हात वाळवून घेतलेली आहे. ती ह्या वड्या तुम्ही 5-6 महिन्यासाठी स्टोअर करून ठेवू शकता. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.